नमस्कार. आज आपण आहोत अ, जंभाळा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, जंभाळा या गावामध्ये आहेत. माझं नाव सचिन नारायण काणे. मी माझं गाव पालखेड आहे आणि हे माझे आहे मावस भाऊ रमेश उत्तमराव शेलार. हे अ, प्रगतशील शेतकरी आहेत. टमाट्याचं उत्पन्न जास्तीत जास्त काढतात. पण त्यांनी आता उन्हाळी बाजरी हे पीक केलेलं आहे. तर त्यांनी या उन्हाळी बाजरीसाठी मार्गदर्शनासाठी, बाजरीचं पीक खूप अ, बारीक होतं सुरुवातीला, आता हे एक महिन्याचं झालेलं आहे. आता या बाजरीच्या पिकाला काय ट्रीटमेंट करावी आणि एक बाजरीचं पीक हे थोडं लेट बी झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना मी मार्गदर्शनासाठी वाळूचे धुमाळ सर यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यांचा संपर्क करून आणला आणि त्या तंत्रानुसार अ, आपले डॉक्टर दिलीप उदासी सर आहेत, तर उदासी तंत्रानुसार आपण बाजरीचं पीक घेत आहोत. तर त्या उदासी तंत्रामध्ये तर आम्हाला मार्गदर्शन मिळालं वाळूचे धुमाळ सर. आता आपण माझे जे मावस भाऊ आहेत अ, रमेश शेलार यांच्याशी यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत की तुम्हाला बाजरीच्या पिकाबद्दल काय काय मार्गदर्शन मिळालं आणि त्या बाजरीच्या पिकाला काय चमत्कार झाला, हे तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. सांगा भाऊ.
आपली बाजरी अ, बारीक अवस्थेत होती. अ, धुमाळ सराच्या तंत्रानं ते मार्गदर्शनाखाली आम्ही अ, एक स्प्रे घेतला. ते औषधाचं नाव नाही मला सांगता येणार, पण अ, फुटवे आणि ग्रोथ हे चांगली झाली आणि बेट खूप केलं बाजरीनं आणि मारलेला प्लॉट आणि नाही मारलेला प्लॉट समोर दाखवित आहे.
आणि दाखवतो पण त्याचबरोबर बाजरी पिकामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रोग काही दिसणार नाही. दोन तीन वेळेस वातावरण चेंज झालं. आत्ताच आपण बघितलं की चार पाच दिवसापूर्वी ढगाळ वातावरण होतं आणि त्याच्या चार पाच दिवसापूर्वी अगोदर डायरेक्ट पाऊस पण पडलेला आहे. तर पावसाचा, ढगाळ वातावरणाचा आणि खराब वातावरणाचा या बाजरीच्या पिकावरती कुठलाही परिणाम झालेला नाही. पण ग्रोथ एकदम जबरदस्त आहे, कलर एकदम हिरवा आहे. तुम्ही अम, हिरवापणा आणि बाजरीची ग्रोथ एक महिन्यामध्ये किती होती हे आपण इकडे बघू शकता व्हिडिओमध्ये. आता हे पीक औषधाच्या ट्रीटमेंट मधलं आहे आणि याच दिवशी एका दिवशी पेरलेली बाजरीचं पीक बाजूला आहे, त्याच्यावरती ट्रीटमेंट केलेली नाही.
हा,
त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक तुम्ही बघू शकता.
मारून दहा दिवस झाले.
फवारणी केल्यानंतर हा दहा दिवस झाले फवारणी करून. त्याचे फुटवे सुद्धा आपण मोजणार आहे. मोजा भाऊ फुटवे एका बाजरीच्या दाण्याला, म्हणजे एका याला
एक, दोन, तीन, एक मोजू का?
हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, आठ, सात, आठ आणि हिला तर जास्त आहे.
हा त्याच्या हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ दहा नऊ दहा फुटवे आपण बघतोय आणि तुम्हाला एकदम जवळून दाखवतोय की कुठल्याही प्र- प्रकारच्या ह्याच्यावरती रोग नाही अजिबात. एकदम फ्रेश पान आहे, कुठं मावा नाही, किडी नाही. आता हे हे जे समोर आपण पीक बघत आहे ही बाजरीच्या पिकावरती हे अडीच एकरचा प्लॉट आहे, याच्यावरती त्यांनी पूर्ण उदासी तंत्रानुसार आणि धुमाळ सरांच्या मार्गदर्शनानुसार ही बाजरी केलेली आहे.
अडीच एकर
आता आपण बघणार आहोत औषध न मारलेलं पीक, म्हणजे बाजरीचंच पीक आपण बघणार आहे की त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट केलेली नाहीये.
स्टॉप करून घ्या थोडं पलीकडे जास्त.
आता शेतकरी बंधूंनो, हे बघा, त्याच बाजरीमधली एकाच दिवशी मधली एकाच वाण बाजरीचा आहे, तीच बाजरी पेरलेली आहे. ह्या बाजरीमध्ये आणि त्या बाजरीमध्ये फरक बघा, म्हणजे औषधाची ट्रीटमेंट केलेली आहे आणि हिच्यावरती ट्रीटमेंट केलेली नाहीये, म्हणजे औषध मारलेलंच नाही. पीक बी थोडं, बाजरीचे झाडं पण थोडे कुठं कुठं पिवळे दिसत आहे, थोडं रोगग्रस्त पण वाटत आहे आणि एकदम पातळ पण दिसती.
इकडे पण घ्या असं सगळे पात्र.
हे बघू शकता तुम्ही. आमच्याकडे करा. शेतकरी बंधूंनो, म्हणजे हे सगळं तंत्र जे आहे हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने चाललेलं आहे. म्हणजे सेंद्रिय पद्धतीने सुद्धा आपल्याला चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो, हे शेतकरी बांधवांना समजलं पाहिजे आणि मला दाखवून बी द्यायचंय. मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचतोय हळूहळू. माझा उद्देश एकच आहे की शेतकरी वाचला पाहिजे आणि त्यांचा कमीत कमी खर्च शेवटपर्यंत झाला पाहिजे. कारण खर्च कमी झाल्यानंतर पीक जर चांगलं आलं तर त्याच्यामध्ये नफा आहे, नाहीतर नफा आणि तोटा बरोबरी जर झाली त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर अशा प्रकारे सेंद्रिय पद्धतीकडे आपण वळत आहोत. अजून बरेचसे काही याच्यावरती त्यांना आता त्या औषधांचा आणि उदासी तंत्राचा धुमाळ सरांच्या मार्गदर्शनानुसार वापर करायचा आहे. त्यांनी सुरुवात केलेली आहे आता, तर हळूहळू हळू सगळ्या पिकावरती ते याचा वापर करणार आहे. तर मी सर्वप्रथम ह्या मार्गदर्शनाबद्दल आणि खूप वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं, तर सर्वप्रथम उदासी सर जे आहेत यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. त्यानंतर आम्हाला अतिशय टायमोटायम वेळेवर लगे अर्जंटमध्ये कधी फोनवर कधी व्हिडिओ कॉल करून एखादा रोग आला असेल तर टायमावरती आम्हाला धुमाळ सरांचं मार्गदर्शन मिळतं, तर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.